तर खरी shivsena कोणाची आणि खरी राष्ट्रवादी कोणाची याचा निर्णय अखेर जनतेच्या न्यायालयात झालाय. विधानसभा निवडणुकीत ठाकरे आणि शरद पवारांच्या पक्षापेक्षा शिंदे आणि अजित पवारांच्या पक्षाला मतदारांनी पसंती दिली. पाहूया याच संदर्भातला एक रिपोर्ट.
या निवडणुकीत देखील कोण कोण कुठल्या पक्षाचा, आता तुमचा कुठला पक्ष आहे? तुमचा राष्ट्रवादी. आता तो कोणाचा आहे ते लोकांनी ठरवलं आणि
shivsena कोणाची आहे तेही ठरवलं.
ते ठरवलं आणि
खरी shivsena कुणाची आणि खरी राष्ट्रवादी कुणाची याचा निर्णय अखेर जनतेच्या न्यायालयात झालाय. निवडणूक आयोगानं याआधीच पक्ष आणि चिन्ह eknath shinde आणि अजित पवारांना दिलं होतं. आता विधानसभा निवडणुकीत मतदारांनीही त्यावर शिक्कामोर्तब केलंय.
या निवडणुकीत देखील कोण कोण कुठल्या पक्षाचा, आता तुमचा कुठला पक्ष आहे? तुमचा राष्ट्रवादी. आता तो कोणाचा आहे ते लोकांनी ठरवलं आणि
shivsena कोणाची आहे तेही ठरवलं.
ते ठरवलं आणि लोकांनी ते ठरवलं.
राज्यात shivsena विरुद्ध shivsena लढत 53 ठिकाणी झाली. यातल्या 37 मतदारसंघात शिंदेंच्या शिवसेनेचे तर 14 मतदारसंघात ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार निवडून आले. 2 ठिकाणी दोन्हीही शिवसेनेला मतदारांनी पसंती दिली नाही.
तूर्त मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगतोय की आपण निराश होऊ नका, खचून जाऊ नका. काही जण म्हणतात की हा EVMचा विजय आहे, असूही शकतो, पण महाराष्ट्राच्या जनतेला हा निकाल मान्य असेल तर मग कोणीच काही बोलण्याची गरज नाही आहे. पण जर मान्य नसेल तर त्यांना सांगतो की आम्ही प्राणपणाने महाराष्ट्रासाठी लढत राहू, महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही लढत राहू. कोणी काही म्हटलं तरी महाराष्ट्राच्या जनतेला मी वचन देतो की आम्ही तुमच्यासोबत आहोत.
या सगळ्याला जर जबाबदार कोणी असेल या महाराष्ट्रातल्या घडामोडींना, ते सरन्यायाधीश DY Chandrachud. जर त्याने योग्य निर्णय दिला असता तर महाराष्ट्रातलं चित्र बदललं असतं. आज जे तुम्हाला चित्र दिसतं तुम्हाला चित्र नक्कीच दिसलं नसतं. आणि त्यांनी निर्णय न दिल्यामुळे पक्षांतरासाठीच्या खिडकी आणि दरवाजे ते उघडे ठेवून गेलेले आहेत. आता सुद्धा कोणी कुठे कशाही उड्या मारू शकेल, विकत घेऊ शकेल, कारण कायद्याची 10व्या शेड्यूलची भीतीच राहिलेली नाही आणि न्यायमूर्तींनीच ती भीती घालवली की तुम्ही खुशाल पक्षांतर करा, आम्ही इथे बसलेलो आहोत.
राज्यात 41 ठिकाणी राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी लढत झाली. यातल्या 29 ठिकाणी अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे तर फक्त 7 ठिकाणी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार निवडून आले. 5 ठिकाणी मतदारांनी दोन्हीही राष्ट्रवादीला नाकारलं.
मला असं वाटतं की या निकालाने एक गोष्ट स्पष्ट केली आहे, हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची shivsena ही एकनाथराव शिंदेजींची shivsena आहे किंवा एकनाथराव शिंदेजी ज्या शिवसेनेचे प्रमुख आहेत तीच शिवसेना ही आता या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची आहे. त्याची लेजिटिमसी जी आहे ती आता एकनाथराव शिंदेजींकडे आलेली आहे आणि तशीच राष्ट्रवादी काँग्रेसची लेजिटिमसी जनतेनं अजितदादा पवारांना दिलेली आहे.
निवडणूक आयोग आणि न्यायालयात अपयश आल्यानंतर पवार आणि ठाकरेंनी आपण जनतेच्या न्यायालयात जाणार असल्याचं सांगितलं होतं, पण तिथेही त्यांना साफ अपयश आलं. त्यामुळे पुढची 5 वर्ष पक्ष सांभाळताना आणि आमदार टिकवताना दोघांचाही कस लागणार आहे. Bureau report, NDTV Marathi.